एक मी व्हिडिओ पाहिला होता की बहीण भावाच्या कोर्टासमोर हानमारी होती. कशासाठी? तर प्रॉपर्टीत हिस्सा, भाऊ हिस्सा मागण्यासाठी. अशा बहिणीला मी एकच विचारते की जेव्हा तुम्ही भाऊ हिस्सा घेताय, भाऊ हिस्सा घेऊन जाऊन तुम्ही काय करताय हो? भावाच्या जमिनीमध्ये भाऊ हिस्सा म्हणून हक्क घेताय, कोर्टामध्ये भांडणं खेळून तुम्ही स्वतःचं माहेर तोडताय, पण तुम्ही जमिनीचा हिस्सा म्हणा, घराचा हिस्सा भावाकडून कोर्टात भांडणं खेळून त्या भावाकडून घेऊन जाताय. काय करताय? कुणाची भरती करताय? नवऱ्याची? कुणाची भरती करताय? तुमच्या नवऱ्याची. मला एक सांगा, ज्या प्रॉपर्टीसाठी तुम्ही भावाबरोबर भांडणं खेळून तुम्ही तुमच्या नवऱ्याला नेऊन देताय, त्या नवऱ्यानं तुमच्या आईबापाच्या प्रॉपर्टीमध्ये काय कष्ट केलेलं असतं? तुम्हाला सांभाळताना त्यानं काय कष्ट केलेलं असतं सांगा ना. आईबापाची प्रॉपर्टी जतन करणे तुमच्या नवऱ्याचा किती हक्क असतो? नाही, भावासोबत भांडणं खेळून तुम्ही तुमची प्रॉपर्टी तुमच्या नवऱ्याला नेऊन देताय. स्पष्ट बोलते, अशा बहिणीला लाजा कशा वाटत नाही तो? तुम्ही तुमच्या नंदाला तुमच्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीत हिस्सा दिलेला असतो का हो? ठीक आहे, तुम्ही तुमच्या भावाची प्रॉपर्टी घेऊन जायची आणि नंदला पण नवऱ्याच्या प्रॉपर्टीतून द्यायचा हिस्सा का? तिचा अधिकार नाही? बरोबर आहे, सरकारने समान अधिकार वाप दिलेला आहे आपल्याला, म्हणून आपण त्याचा फायदा घ्यावा का? मग सरकारने समान अधिकार फक्त भावाची प्रॉपर्टी घेण्यातच दिला का? आईबापाला सांभाळण्याचा समान अधिकार दिला नाही का? जसं तुम्ही हक्कानं भावाची प्रॉपर्टी मागून घेऊन जाताय ना, मागून कोर्टामध्ये भांडणं खेळून घेऊन जाताय ना भावाची प्रॉपर्टी, मग त्याच प्रकारे कोर्टामध्ये भांडणं खेळून तुमच्या आईबापाला बी सांभाळायला घेऊन जावा. आईबापाला जसं भाऊ हिस्सा घेताय तुम्ही, तसं आईबापाला सांभाळायचा हिस्सा का घेत नाहीत? तुमच्या भावाकडून प्रॉपर्टी घेण्यामुळं, भाऊ हिस्सा घेण्यामुळं तिकडं आईबापाच्या आयुष्याचं वाटुळं होतंय, अख्खी वाट लागती. त्यांना रोज सुनाचे आणि लेकाचे टोमणे ऐकावं लागतात, त्यांना एक घास खाणे गणिस ऐकून घ्यावं लागतं. एखादा भाऊ चांगला असेल ना तर तो आईबापाला काय बोलत नसेल, सांभाळत असेल. पण ज्या भावाच्या डोक्यात बहिणीविषयी राग भर भरलेला असतो, ठीक आहे बहीण भाऊ एका नात्यातले आहेत, एका रक्ताचे आहेत, पण जी बाहेरून आलेली सून आहे, ती भाऊजई आहे, ती कशी सांभाळत असेल सासू सासऱ्याला तुम्ही जमीन जायदाद प्रॉपर्टीत हिस्सा घेतल्यानंतर? ती रोज शिवीगाळ करत असेल की तुझ्या लिकीने गेली की लुबाडून घेऊन जा की तू तुझ्या लिकीकडं, लय सह्या दिल्याच की, लय दिलंच ना तू लिकीला जमीन जायदाद, लय हिस्सा दिलाच, मग मीच सांभाळायचा काय ठेका घेतलाय का म्हणत नसतील त्या भाऊजाया. अरे तुम तुमचे आई बाप भावापाशी राहत असतील पण त्यांना रोजचं जगणं मुश्किल होत असेल. कशासाठी? भाऊ हिस्सा घेतला म्हणून. आणि तुम्ही मारताना ते सगळं काही संगट घेऊन जाणार आहेत का?
तुम्ही समजा भाऊ हिस्सा घेतला, तुम्ही तिकडं नवऱ्याला दिला, समजा तुम्ही तुमच्या लेकरासाठी तुम्ही तुमच्या भावाकडून वाटणी घेतली, तुम्ही भावाकडून घेतलेली वाटणी तुम्ही मरताना संगट जा घेऊन जाणार नाही, तुम्ही तुमच्या लेकरांना देणार, बरोबर? मला सांगा, उद्या तुमची सून आणि लेक तुम्हाला कशाहून नीट सांभाळतील? आणि त्यावेळेला ना तुमचं माहेर राहिलेलं असतं. तुमचे लेकरं जेव्हा तुमच्या मुलाचं लग्न झालं आणि जेव्हा तुमचे मुलं तुम्हाला, मुलगा तुम्हाला त्रास करायला किंवा सून तुम्हाला त्रास करायली, तर तुम्हाला कुत्रं पण विचारायला नसतं. कारण इस्टेटीसाठी तुम्ही आधीच तुमच्या भावाला भाऊजाईला तोंड तोडलेलं असतं, म्हणजे तुमचं माहेर तुटलेलं असतं. आणि आपल्याला जर सगळ्यात जवळचं नातं कोण असेल तर माहेर असतं हो. माहेरचं नावच अलग आहे. मग ते माहेर तर तुम्ही पहिलंच तोडलेलं असतं. मग जेव्हा तुमची सून आणि लेक तुम्हाला त्रास वडी वडी करायला, तर तुमच्या माहेरच्या माणसं तुम्हाला विचारायला येतील का? त्यांना जाब विचारायला येतील का? तुमचा भाऊ येईल का त्याला विचारायला मामा ह्या नातेनं की बाबा का माझ्या बहिणीला त्रास करायला म्हणून? नाही. तुमचा भाऊ काय म्हणल, ह्याच लायकीची माझी बहीण आहे, तिच्या बुडावर लाता देऊन तिला बाहेर काढलं पाहिजे. भाऊजाई बी हीच बोलणार झाली. अहो आमच्या लेकरा बाळाच्या तोंडचा घास हिसकावून घेऊन गेली आणि स्वतःच्या लेकरा बाळाची भरती केली. बघ म्हणावं आता तुझे लेकरं तुला किती नीट सांभाळायली. म्हणील का नाही? म्हणील का नाही तुम्ही सांगा. म्हणून मी एक सांगते, जेवढ्या बहिणी आहेत ना, जेवढ्या बहिणी, तुम्हाला तुमचं माहेर टिकवून ठेवा हो. मरताना तुम्ही काय गटुडं बांधून घेऊन जाणार नाही जमीन जायदाद. आणि ज्या आपल्या आईबापाचं नाव आहे, आपल्या आईबापाचं कुळ आहे, त्या नावात कुळात तुम्ही कुणीतरी नवीन आलेला व्यक्ती, नवीन आपल्या आयुष्यात आलेल्या अनोळखी व्यक्तीचं तिथं कुळ नाव टाकून देणार. जी जमीन आपल्या आईबापानं पिढ्यानपिढ्या पोसलेली असती, आज आजापंजेनं, आईबापानं, त्यांच्या आजापंजेनं, आणि त्या जमिनीत तुम्ही दुसऱ्याला आणून बसवणार कशासाठी? तर म्हणे सरकारनं समीन समान अधिकार दिलेले आहेत, मग घ्या भावाकडून भाऊ वाटा. हो घ्या ना भाऊ वाटा, मग तसंच तुमच्या आईबापाला पण सांभाळून दाखवा. अरे साधं तुमचे आईबाप आजारी पडले ना, तुम्ही भाऊ वाटा घेऊन जाचाल, पण जगाच्या लाज काज मात्र आईबापाची सेवा तुमच्या भाऊजाईलाच करावी लागणार आहे. कारण त्यावेळेला तर माहेरचे सगळे दार बंद झालेले असतात, पण ती भाऊजाई जगाच्या लाज काज बी सेवा करताना ना त्या सासूला शंभर टोमणे मारीत असेल. लेक लुबाडून घेऊन गेली आणि म्हातारी इथं माझ्या मुलाला कशाला पडली, मरणा बी गेली एकदाची, ह्या शब्दात बोलत असेल. मग किती वाईट वाटायची गोष्ट आहे ना. आईबापाच्या जमिनीसाठी, आईबापाच्या प्रॉपर्टीसाठी जर आपली भाऊजाई आपल्या आईच्या मरण्याची वाट बघत असेल, आपली भाऊजाई आपल्या आईच्या मरण्याची वाट बघत असेल, तेही का तर आपण तिथून जमीन जायदाद हिसकावून घेतलेली असती, कोर्ट कचेरी करून आपण भाऊ वाटा मागून घेतलेला असतो.
आणि त्यामुळं रोज भाऊजाई जर आपल्या आईवडिलांना टोमणे मारत असेल, आपले आईवडील आजारी पडल्यानंतर जर भाऊजाई मरणाची वाट बघत असेल तर त्याला कोण जिम्मेदार आहे आणि किती खंत वाटायची गोष्ट आहे ना. कारण मरताना गटुडं बांधून कोणच घेऊन जात नाही हो. आणि जर तुम्हाला खरंच आईबापाची जमीन पाहिजे असेल ना भाऊ हिस्सा, तर ज्या वेळेला तुम्ही जमिनीचे जी सातबारा असतात, ज्या वेळेला भाऊ हिस्सा म्हणून जमिनीच्या सातबारेवर तुमचं नाव लागेल त्याच वेळेला तुम्ही तुमच्या आईबापाला सोबत घेऊन जावा, त्यांना त्रास होणार नाही. पण तुम्ही फक्त जमीन जायदाद भाऊवाटा घेऊन जाताय, आईबाप तिथंच सोडताय, मग ते आईबाप अक्षरशः इतक्या मुश्किल होतंय त्यांचं जगणं, इतकं मुश्किल होतंय. ते फक्त जिवंत तर असतात पण त्यांना जगायची इच्छा राहत नाही, इतकं मुश्किल होतंय जगणं. आणि ते बोलू बी शकत नाहीत, कारण तुम्ही बोलायचे सगळे रस्ते बंद केलेले असतात. आईबाप जर काय असं थोडं जरी बोलायला गेलं तर ते सरळच म्हणणार, आम्ही का तुम्हाला सांभाळायचं, आम्ही का सांभाळायचं, तुमच्या पोरीला आम्ही भाऊवाटा दिलेला आहे, जा केली एकीकडं. आणि तुम्ही तुम्ही विषय कसा होतो, तुम्ही तुमच्या भावाकडून भाऊ हिस्सा जरी घेऊन आले ना, भाऊ हिस्सा, तरी सुद्धा जर तुमच्या घरी आई वडील आले तर बाजूचे आजूबाजूचे लोक एकच म्हणणार, जावयाच्या दारात पडले तर ह्यांना लाजावी वाटत नाही तो. पाहुणे रावळे चार दिवस बरे असतेत, पण काय लेकीच्या दारात सडीक पडीक असतात. चार माणसं त्यांना नावं ठेवतील म्हणून ते बिचारे तुमच्या दारात पण येत नाहीत. म्हणजे तुमचा भाऊ वाटा घेण्यामुळं किती परिणाम होतो माहिती आहे? आईबापाचं सगळं सुख हिसकावून घेताय तुम्ही. तुम्ही तुमचा भाऊ वाटा घेत नाहीत बरं का, तुम्ही फक्त तुमचा भाऊ वाटा घेत नाहीत. तुम्ही तुमच्या ज्या दिवशी तुम्ही भाऊ वाटा घेतला त्याच दिवशी तुम्ही तुमच्या आईबापाचं सुख हिसकावून घेतलेलं असतं. मग एक विचार करा, बाप म्हणजे आपल्यासाठी वडाचं सावली, आपलं छत असतं, आणि आपली आई म्हणजे आपल्यासाठी एक ईश्वराची जागा देणारी आई आहे हो. ईश्वराची, आपल्या आयुष्यामध्ये ईश्वराची जागा घेणारी आई आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आणि आत्म्यातला ईश्वर म्हणजे आई. आणि मग आई बाप आपले देव आहेत. एक वेळ आपण मंदिरात जाऊन दर्शन नाही घेतलं तरी चालेल, तुम्ही रोज आपल्या आईवडिलांचं दर्शन घ्या, सेवा करा, तुम्हाला देव पावेल. तुम्ही मंदिरात जाऊन रोज बसले तरी देव पावणार नाही. आणि तुमच्या भाऊ वाटा घेण्यामुळं जर देवाला त्रास होत असेल तर तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ भोगावे लागणार आहेत ना. उद्या तुमची मुलगी भाऊ वाटा घेईल आणि तुमचे मुलं तुम्हाला लाताळतील, ही प्रथा पुढे चालतच जाणार. म्हणून एक वेळा तुम्ही भाऊवाटा घेताना ना एक वेळा विचार करा आपल्या आईबापाचा की आपण भाऊवाटा तर घेतोय, पण ह्याचा त्रास आपल्या आईबापाला किती होईल? नसेल तर तुम्ही बहुवाटा घ्यायच्या आधी आपल्या आईबापाची सोय करा व्यवस्थित जगण्याची, राहण्याची, आणि मग बहुवाटा खुशाल घ्या. पण तुमच्या बहुवाटा घेण्यामुळं कितीतरी आईवडिलांचं असं जगणं मुश्किल होतंय, कितीतरी आईवडिलांचं. आता माझ माझ्या ह्या व्हिडिओचा काही ज्या बहुवाटा घेणाऱ्या पुरी आहेत त्यांना राग येईल, पण त्या पुरींनी स्वतःच्या आईबापाला जाऊन विचारा. तुमच्या आईबापाला माझा हा व्हिडिओ पटेल, जाऊन विचारा की आई मी बहुवाटा घेतला पण माझा भाऊ तुला नीट सांभाळतो का गं? काय उत्तर येतं ते ऐका आणि मला आवर्जून सांगा.